तर रामराम मंडळी, सध्या बिग बॉस मराठीची चर्चा जोरदार सुरू आहे. तर मागच्या आठवड्यात झालेल्या नॉमिनेशनमध्ये निक्की, अरबाज, वर्षा, सूरज आणि जान्हवी असे पाच सदस्य नॉमिनेट झाले होते. तर या पाच सदस्यांमध्ये सर्वात कमी मतं पडून अरबाज पटेल हा Eliminated झाला आहे. बिग बॉसने अरबाज घराच्या बाहेर जाणार असं सांगताच निक्की खूप भावूक झाली आणि तिने थेट अरबाजला मिठी मारली. अरबाजने जाताना सगळी भांडणं विसरून जा, निक्कीला साथ दे, ती आता एकटी आहे अशी विनंती जान्हवीला केली. अरबाज घराच्या बाहेर पडणार म्हणून सर्वांनाच दुःख झाले होते. तर कॅप्टन असून Eliminated होणारा अरबाज हा बिग बॉस मराठीच्या इतिहासातील पहिला सदस्य ठरला आहे असं बिग बॉसने म्हटलं. बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडताच अरबाजने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्याने निक्कीसोबतचे भावनिक फोटोज पोस्ट केले आहेत. तर कॅप्शनमध्ये हार्टचे दोन तुकडे झालेले, दुःखी माणूस आणि सुकलेलं फूल असे तीन इमोजी टाकले आहेत. पण खरं आहे ना मित्रांनो, घरात आपण खूप भांडतो बोलतो, पण जेव्हा ती व्यक्ती घराच्या बाहेर जाते तेव्हा त्या व्यक्तीची खरी किंमत आपल्याला समजते. घरात त्या व्यक्तीची एक मोकळी जागा तयार होते.